नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही जाहीर झालेला नाही. महिना संपत आलाय, पण सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा झाला होता, त्यामुळे यावेळेसही सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट, या योजनेत ई-केवायसी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ज्यांनी अजून ई-केवायसी केली नाही त्यांनी लगेच करून घ्यावी, कारण पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच पुढचे पैसे खात्यात जमा होतील. जर काही अडचण येत असेल तर जवळच्या महिला आणि बाल विकास कार्यालयात मदत मिळू शकते. आणि अजून एक आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना आता व्यवसायासाठी 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे, तेही 0% व्याजदराने. सध्या ही योजना मुंबईमध्ये सुरू झाली आहे आणि लवकरच संपूर्ण महाराष्ट्रभर लागू होणार आहे. म्हणून बहिणींनो, थोडा संयम ठेवा, ई-केवायसी पूर्ण करा आणि सरकारच्या पुढच्या घोषणेची वाट पहा. तुमचा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता बहुधा ऑक्टोबरच्या सुरुवातीला खात्यात जमा होईल. तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.